नवापूरमध्ये भाजपची भव्य सभा डॉक्टर अभिलाषा पाटील वसावे यांना उत्स्फूर्त प्रतिसाद सभेला माजी केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांची प्रमुख उपस्थिती नवापूर नगर परिषद निवडणुकीत प्रचाराला जोर येत असताना भारतीय जनता पक्षाची भव्य जाहीर सभा जनता पार्क उत्साहात पार, पार पडली नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून भाजपच्या उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला सभेला प्रमुख अतिथी म्हणून माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार उपस्थित होत्या कार्यक्रमाची सुरुवात देवमुगरा माता आणि भारत माता यांच्या पूजनाने झाली यावेळी प्रदेश महामंत्री विजय चौधरी जिल्हाध्यक्ष निलेश माळी अजय वसावे शेख राहुल टिभे भाजप जिल्हा महामंत्री सत्यानंद गावित तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पाटील मंचावर उपस्थित होत्या आपल्या भाषणात डॉक्टर भारती पवार म्हणाल्या की नवापूरच्या विकासासाठी सक्षम सुशिक्षित आणि कार्यक्षम उमेदवार भाजपा देत असून शहराच्या प्रगतीसाठी निधीची कमतरता भासू देणार नाही त्यांनी मतदारांना भाजपच्या सर्व उमेदवारांना पाठिंबा देण्याचं आवाहन केलं प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनीही नवापूरमध्ये मागील अनेक वर्षात ठोस विकास न झाल्याचा उल्लेख करत भाजपला एक संधी द्या नवापूरचा कायापालट करून दाखवाचं ठामपणे सांगितलं सभेत जिल्हाध्यक्ष निलेश माळी डॉक्टर अभिलाषा पाटील एजाज शेख यांनी नागरिकांना मार्गदर्शन केलं कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर पाटील यांनी केलं तर आभार प्रदर्शन अनिल वळवीसर यांनी मांडले जेव्हा मोदीजी त्यांना उत्तर द्यायला पार्लमेंट उभे राहतात तेव्हा हे वॉकआउट करून पळून जातात ते गाणं सोडून जातात मी पाच वर्ष मी स्वतः पार्लमेंट मध्ये मी खासदार म्हणून बघितले वाईट वाटते या गोष्टीच किती भूल थापा दिल्या पाहिजे मी स्वतः माझ्या मतदारसंघात प्रचंड काम केलं आणि मी एक आदिवासी समाजाची मुलगी म्हणून भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ता म्हणून पहिल्यांदा मला माझ्या सरकारने माझ्या पक्षाने पहिली महिला खासदार म्हणून तिथून संधी दिली आणि म्हणून मी एक महिला पहिली झाली त्यानंतर मला बघा आदिवासी समाजाला कायम सगळ्यांनी राजकारणाच्या दिशेने बघितलं पण पहिल्यांदा मी असं सरकार बघितलं

देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्या आमच्या आदिवासी वीर योद्ध्याने बलिदान दिलं त्याचा इतिहास सुद्धा सांगितला नाही की त्याचा गौरव सन्मान सुद्धा झाला नाही तो पहिल्यांदा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केला आदिवासी गौरव दिन के साजरा केला जनजाती गौरव दिवस पहिल्यांदा आम्ही आता साजरा करायला लागलो पंचवीस वर्षाचा अवघ वय होता भगवान बिरसा मुंडाचं पंचवीस वर्ष पण इंग्रजांपुढे पुढे नतमस्तक झाले नाही इंग्रजांना सळोके पण करून सोडलं आणि त्या वीर योद्ध्याचं बलिदान आम्ही आता मात्र कोटी कोटी वंदन करतो की ह्या देशाला सांस्कृतिक चेहरा आणि या नगरपालिका निवडणुकीत आपली महत्वाची असलेली भूमिका आपले कर्तव्य या विषयी माझी भूमिका या ठिकाणी मांडणार आहे करतर माझा आधी माझ्या बहुतिक वक्त्यांनी या ठिकाणी आपले विचार व्यक्त केले मी नवापूरला अनेक वर्षापासून या ठिकाणी चळवळीच्या मला आठवत की नवापूर आज गेल्या चाळीस वर्षापूर्वी जे होत ते आज जसतस खरंय नवापूरचा हवा विकास झाला नाही या शहराच्या विकासाला गालबोट लावण्याचं विकासाच्या माध्यमातून लयलुट करण्याचं पाप या ठिकाणी इथल्या नादान सत्ताधार सातत्यानं केलं तर मला आठवत कि अनेक दिग्गज नेत्यांची सत्ता या नगरपालिकेवर होती परंतु डॉक्टर भारती मी तुम्हाला ठिकाणी सांगू इच्छितो की आजही नंदुरबारचा नवापूरचा जी काही जनता आहे जो मतदार आहे तो नी, अगर, अगर, अगर है। या ठिकाणी हजारो हजारो कोष या ठिकाणी बघा काय अवस्था आहे आपल्या या नवापूर शहराची या शहरामध्ये रस्त्यांची अवस्था आहे का मोठ्या प्रमाणात टक्केवारी घेतली गेली इथे फिल्टर पाण्याची योजना राबवली गेली पण ते फिल्टर पाणी या ठिकाणी येतो ते गोरीचं पाणी या ठिकाणी वापरावं लागतं पिण्याच्या पाण्यासाठी आपल्याला रोज विकत पाणी घ्यावं लागतं खरं का खोट आहे विकत पाणी घ्यावं लागतं की असं मला समजलं आणि याच बरोबर या शहरामध्ये सांड पाण्याचं विचारण नाही भूमिगत गटार नाही जे गटारीचं पाणी येते आहे ते वरती इथे सातेच्या ठिकाणी डबक्यांमध्ये सांगतो त्याच्यातून डास डॉक्टरांचा उपयोग होतो आपल्याला रात्रभर ते त्रास देतात समाज मंदिर नाही गार्डन नाही आमचे नाना नानी आहेत आमचे आजोबाजी आहेत आमच्या घरामध्ये लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी खेळ नाही गार्डन नाही विचारासाठी आनंद घेण्यासाठी अशा प्रकारचे विरंगा होण्याचे कुठल्या प्रकारच्या साधन सुविधा नाही आणि अशा प्रकारचं या शहराला बकास करना काम कांग सत्यान कांग्रेस राष्ट्रवादी पक्ष भारतीय जनता पार्टी ने इस बार इस नगरपालिका के अंदर सभी के सभी यहाँ पे उम्मीदवार खड़े किए नगर अध्यक्ष पद का यहाँ पे हमारा उम्मीदवार डॉक्टर है हमारा उम्मीदवार महिला होने की वजह से मैं सभी यहाँ उपस्थित भाइयों को मैं विनती करूंगा क्या हम लोगों ने जिस तरीके से लाडली बहन योजना का फायदा लेके लिया है उसी तरह ये लाडली बहन योजना के फायदे का अगर उपकार हमको अगर है, तो हमको डॉक्टर अभिलाषा वसावे जो हमारे नगर अध्यक्ष उम्मीदवार है उनको हमारा वोट देना जरूरी दे है और बहुत से लोग कहते हैं कि ये योजना हमने है यहाँ पे जो हमारे मित्र पक्ष के जो तो लोग खड़े हैं मैं उनको ये बताना चाहता हूँ भारतीय जनता पार्टी ने यह योजना केंद्र सरकार के माध्यम से पहले मध्य प्रदेश में शुरू की मध्य प्रदेश के वहां की महिलाओं का जो जीवन मान सुधरा है और महिलाओं की जो प्रगति हुई है वो देखते हुए हमारे जो महाराष्ट्र के मुख्यमंत्री है देवा भाव ने ऐसा निर्णय लिया की हमारे महाराष्ट्र में महिलाओं की स्थिति सुधारने के लिए हमको लाली बहना योजना महाराष्ट्र में भी लगानी है उसी निर्णय को लेते हुए ने क्रांतिकारी निर्णय लिया और क्रांतिकारी निर्णय लेते हुए महाराष्ट्र की सभी महिलाओं के लिए इन्होंने लाडली बहन योजना का योजना लाई और उस योजना से आज मुझे बताओ अगर हमको अगर कुछ काम रहता है हमारे छोटी छोटी जरूरतों के लिए जब हमको पैसों की जरूरत पड़ती है तो हम लोग हमारे घर के लोगों से मांगते हैं तो वो ऐसा लगता है कि भाई वो देंगे या नहीं देंगे हमारे अंदर डर रहता है हमारे हस्बैंड से हमारे पति से हमारे घर वाले से हम मानते हैं हमको ये काम के लिए पैसे लेते तो मन में डर रहता है कि हमारे घर वालों ने अगर नहीं बोल दिया तो हमारा ऐसा होगा कि भाई काम होगा कि नहीं होगा ये हमारे मन मतलब में शंका रहती थी लेकिन देवा भाव ने जो योजना चालू की है महीने की हर जो तारीख निश्चित है उस तारीख को पंद्रह सौ रूपये हमारे अकाउंट पे आ जाते हैं परिषदेचे सार्वत्रिक निवडणूक उभे आहोत येता दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हो होणाऱ्या निवडणुकीत कमळ्याचे बटन दाबून आम्हा सर्वांना आपले बहुमूल्य मत देऊन विजयी विजयी करावे या निवडणुकीत आपण भारतीय जनता पार्टीला सत्ता दिल्यास पुढील पाच वर्षा यशस्वी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजींच्या केंद्रातील व मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या दुहेरी सत्तेचा लाभ विविध योजने मार्फत निधी आणून नवापूर शहराच्या जनतेच्या सा विकासासाठी व नवापूर शहर स्वच्छ व सुंदर बनवण्यासाठी मी आपली बांधील राहील मी व माझे सर्व उमेदवार आपणास गवाई देतो की पुढील पंच पाच वर्ष आम्ही फक्त आणि फक्त शहर विकासाचे ध्येय घेऊन काम करतो धन्यवाद या ठिकाणी रहिवासी असलेला उमेदवार आपल्याला दिलेला आहे इतर पक्षाचा जर आपण विचार केला तर राष्ट्रवादीचा उमेदवार हा बाहेरचा काँग्रेसचा उमेदवार आपण बाहेरचा आणि राहिला तो रिक्षेचा तो तो आताच पोलिसांनी बाहेर येऊन ठेवलेला आहे मित्रांनो रिक्षावाल्यांची आज सभा झाली दारूवाल्याच्या सभेत दारू तस्करीच्या सभेत कोणाला बोलवलं असेल तर तो पुष्प पिक्चर बघितला तुम्ही कोणाला लातूर तस्करला म्हणजे बोलवलं कोणाला लातूर तस्करला बोल आला तो पण बोल डुप्लिकेट म्हणजे बघा ही त्याची समर्थनची परिस्थिती आहे तर मित्रांनो हे फक्त त्यांच्या स्वार्थासाठी उमेदवारी लढवत आहे काँग्रेसची काय हाल काँग्रेसने रिक्षावाला आला आहे तो पैशेवाला आहे तो पैशेतून तु, तुमच्या मत खरेदी करण्याचा प्रयत्न करेल पण जो पैशाने मत खरेदी करतो तो या शहराचा विकास करू शकत नाही आपण विचार आपण मतदार बांधून या ठिकाणी करायचा आहे ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे नवापूर